मित्रांनो नमस्कार, मी Homdev आणि आपण पाहतात HK Production YouTube channel. मित्रांनो, Zadipatti नाटक सीझन 2025-2026ची सुरुवात झालेली आहे. बऱ्याचपैकी जे आमच्या वडसास्थित झाडीपट्टीचे नाटकचे ग्रुप आहेत, म्हणजे कलाकार, वाद्यवृंद, डेकोरेशन आणि इतरही मिळून जो ग्रुप तयार होतो यांची सगळ्यांची जुळवणी झाली आहे. जुळवणी याच्यासाठी असते की दरवर्षीची सीझन संपल्यानंतर कलाकार म्हणा, तंत्रज्ञ म्हणा, म्युझिशियन म्हणा, कुठल्या न कुठल्या ग्रुपमध्ये इकडे तिकडे स्थानांतरण करतात, स्थानांतरण होतो त्यांचा आणि त्यानंतर ग्रुपची निर्मिती होती, सगळी टीम तयार होते. अशाच पद्धतीच्या टीमसुद्धा यावर्षी तयार झालेल्या आहेत. आता काही दिवसातच त्या ऑफिसांचं उद्घाटन होईल आणि बुकिंगची ऑफिस पण वडसा या ठिकाणी सुरू होतील, म्हणजे जेणेकरून आपण झाडीपट्टीच्या नाटकांची त्या ठिकाणी जाऊन बुकिंग करू शकतो. आणि त्याच आधी झाडीपट्टीच्या नाटकांची तालीमसुद्धा सुरू झालेली आहे. म्हणजे आत्तापासून आता सीझन सुरू व्हायला 2, 2.5, 3 महिने बाकी आहे. या पिरियडमध्येच आत्तापासून नाटकांची तालीम सुरू झालेली आहे. अशीच याच व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आज आपण पाहणार आहोत Shri Gurudev Rangmhumi यांच्या ग्रुपची नाटकाची तालीम पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच पद्धतीनं नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.
तू अशीच माझ्या मिठीत असली की वाटतं उषाकालची लाली, संध्येची छाया, आकाशाची विशालता आणि रातराणीचा सुगंध हे सगळं एकाच रंगोटीत.
काय? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तू इंजिनियर आहेस ना?
हा,
मग हे साहित्यिकाचं भूत तुझ्या अंगात एकाएकी शिरलं तरी कसं? आणि कधी अगदी उपमा अलंकाराची नॉनस्टॉप सिरीज सुरू केली ती कशासाठी?
अगं त्यासाठी ना मन. तुझ्या आणि माझ्या मना लावी ओढ, बेधुंद हा गारवा. तुझ्या आणि माझ्या मना लावी ओढ, बेधुंद हा गारवा. तुझ्या आणि माझ्या मना लावी ओढ, बेधुंद हा गारवा. झोपतो गारवा शहारलेल्या जीवा, सुख देईल वेड लावी पुन्हा, तुझ्या माझ्या मना लावी ओढ बेधुंद हा गारवा, तुझ्या माझ्या मना लावी ओढ बेधुंद हा गारवा.
अरे, आता सगळे निर्णय आपल्याला स्वतःच घ्यायचे आहेत. बघ, मी पप्पांची लाडाची एकुलती एक मुलगी, करोडोच्या संपत्तीची मालकीण. हा, तू कशाला घाबरत आहेस?
तू कशाला घाबरत आहेस? हा, माझे पप्पा जिद्दी आहे,
माझे पप्पा आहेत जिद्दी, पण माझ्याशी ते निष्ठुरपणे कधीच वागणार नाहीत, याची फुल गॅरंटी मी तुला देते.
पण माझ्याशी त्याची तुला
So relax, okay?
वा वा वा, म्हणजे माझ्या पिल्लानं माझे पप्पा किती छान आहेत याचा सर्टिफिकेटच देऊन टाकलं वाटतं.
माझ्या पिल्ल्याने शरद, हे माझे पप्पा.
Sharad is my dad. माझे पप्पा आहेत सुदर्शन तिवारी. पप्पा.
वजन बघा, आपल्याला जर एखादी गोष्ट डायलॉग नाही आठवला नाही का,
यांचा कंस्ट्रक्शनचा व्यवसाय.
हा.
पण बोलायचं म्हणून बोलून द्यायचं नाही. प्रत्येक शब्दावर, प्रत्येक वाक्यावर वेट आलाच पाहिजे. थांबून जायचं थोडंसं वाटलं, रामटोचं ऐकून घ्यायचं पहिले पहिले, पण ते वजनी झालं पाहिजे.
बापरे, मराठीत यायचं तर इंग्लिशमध्ये आला is my पप्पा.
चालते ना, चालते.
शरद, माझे पप्पा सुदर्शन तिवारी.
काय रे, घरी आई वडील भाऊ बहीण?
बाबा नाही, आई आहे आणि मी एकटाच.
ओ शिट, म्हणजे घरात परत एकदा डस्टबिन आलंच.
एक्सक्यूज मी सर, तुम्ही माझ्या आईला डस्टबिन समजलात का?
नाही नाही,
मी नाही, ही आजची पिढी लग्नाआधीच काय पूर्ण, हा ही आजची पिढी लग्नाआधीच अटी घालतात की तुला आई वडील असतील तर अजिबात जमणार नाही.
लग्नाची अटी घालतात, अटी घालतात. तुला आई वडील असतील तर तसं हिला आपल्या आईची कल्पना दिली का?
आणि तशी तू हिला आपल्या आईची कल्पना दिलीस का?
पप्पा, मी याच्या आईला भेटली आहे आणि मी ऍडजस्ट करायला तयार आहे.
मी ॲडजस्ट करेन पप्पा.
वा, गुड, व्हेरी गुड.
मागून नाही बोलायचं. आपण आपले डायलॉग बोलताना प्रेक्षकांना आपण दिसलोच पाहिजे, हा डोका ठेवायचा.
समोर. अच्छा. पप्पा, मी आईला मिळाली आहे.
वा
मी ॲडजस्ट करेन पप्पा.
मी ऍडजस्ट करेन पप्पा, you don't worry.
वा, गुड, व्हेरी गुड. <laughs>
मी तुला मी आजच ओळखत नाही.
हे बघ संजीवनी, मी तुला आजच ओळखत नाही.
एवढा पराक्रम करायची हिंमत केली,
तू जेव्हा एवढा पराक्रम करायची हिंमत केलीस तर हे तुझ्या पुढं नथिंग आहे, काहीच नाही.
त्यापुढे आता त्यापुढे सॉरी पप्पा.
कालपासून एखाद्या पागलासारखा तुला शोधतोय.
हे सभ्यतेने बोल.
ए, सभ्यतेनं बोल.
आणि कोण तू?
आणि कोण रे तू?
सभ्यता कधीपासून पळायला लागलास तू? आणि मी कोण? तुझ्या पैशाच्या वसुलीसाठी गेलो असताना मला अपघात झाला, कमरेचं ऑपरेशन करावं लागलं. तेव्हा डॉक्टरांनी खर्च सांगितला, तो तू द्यायला नकार दिलास. बेडवर मी तुला गया वया करीत होतो. शेवटी डॉक्टरांना ती नस जोडता आली नाही आणि मी नपुंसक झालो. आज मला किती प्रॉब्लेम येतात ह्याची कल्पना आहे का तुला?
अरे त्यात माझा काय दोष?
ती चूक डॉक्टरांची आहे, ती चूक डॉक्टरांची.
ती चूक डॉक्टरांची आहे.
वॉर्निंग समज. ह्यानंतर भेटशील तिथे माझ्याशी सामना आहे हे मनात ठेवूनच घराबाहेर पाऊल पाडायचं, कारण हा प्रणय नावाचा ज्वालामुखी तुझी राख रांगोळी करणार आहे.
तुझ्यात हिंमत असेल ना तर या विनाशाला थोपवून दाखव.
इथे राहण्यापेक्षा इथं राहतो.
नामद आहे, नामद.
साला तू तर नामर्द आहेस बे, नामर्द. पाय वाय फाय.
व्यवस्थित जागा जागा पाहून घे,
व्यवस्थित जागा पाहून घे,
बरोबर आहे की नाही ते.
व्यवस्थित जागा पाहून घे, बरोबर आहे का नाही ते?
हा बातो
का भाटो सॅमसंग मार येती यायच्या पहिलं मा ओळखीची आहे म्हणत होतास.
हं. अबे तर दारू पिल्यासारखा बोल ना बे.
का भाटो सॅमसंग मार येती यायच्या पहिलं माया ओळखीची आहे म्हणून होतास ना, म्हणलास ना, म्हणून तर तुला दारू पाजलो.
हां हां म्हणलो ना. हो. हां
तर आता कवरेज क्षेत्राच्या बाहेर जातास.
असा का?
या या सॅमसंग या.
हां पटकन ये. हां एवढा डायलॉग झाला का ये. हां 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 म्हण शेवटचा डायलॉग.
तुरंत डायलॉग शेवटचा शब्द. आणि तू कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर जात आहेस.
नाही जात अजीब. हां
अय्या सॅमसंग तुम्ही? अहो या या या, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
पण काय हो, किती दिवसांनी माझी आठवण केली.
हां
तो इकडे हो.
अभि सागरा धर ना बे. हां आता तू इकडे हो असा घे. हां म्हण तू डायलॉग म्हण. हां
अय्या सॅमसंग तुम्ही? या या या, स्वागत आहे तुमचं.
आता तू इकडे हो.
अबे तर तू
या
असा का मला का लात मारल्यासारखं करतेस का बे तू?
घेतला तेवढा हात पकडून केलं.
असा धर ना बे तू. हां असं चांगला असं नको करू.
पण काय हो,
हा
हां आता तू इकडं हो असा सायलेंट असा असा हा कर.
हा घ्या.
हं हं हां
पण काय हो, किती दिवसांनी आठवण काढलीत माझी.
धर ना बे.
झाला का? झाला का शेवटचा?
हो आता हां हां
हो
नमस्कार, या, स्वागत आहे तुमचं. पण काय हो, किती दिवसांनी आठवण काढली.
आता तू इकडे हो.
असं.
कव्हरेज पकडला मी, बरोबर डाउनलोड करतो.
हां
काय हो, हे कोण?
मी
हो
हां हां
वायफाय हा महाभाटो आणि सोयराई माई सख्खी बहीण याच्या मड्यावर टाकलो.
मळ्यावर टाकले? अहो काय बोलताय काय तुम्ही?
याच्या गावाकडे कशी भाषा
तसं नाही, याच्या गावाकडं अशीच भाषा आहे.
मड्यावर टाकली म्हणजे लग्न.
मड्यावर टाकली म्हणजे यानं आपल्या बहिणीचं लग्न मायाशीन करून दिलं, असा मायासारखा बोलतो.
बरोबर भाटो, पण भाटो बाकी काय मग
हा
माली एक नंबर आहे, मस्त आवडली मले. किती पैसे घेते म्हणून विचारते.
अबे का बोलतेस तू?
मी विचारलो असतो पण मा नेटवर्क सोडधर करत आहे.
उद्या तू जास्त झाली असेल थोडा विचार.
मी का म्हणतो सोयऱ्या, तुला जर जास्त झाली असेल का नाही तर थोडसा तू शिसा होऊन जा ना.
नाही भाटो, अजिबात नाही. मी तुले दारू पाजलो तर काय ले अशी साजरी पोरगी दाखवणार म्हणून, आणि एवढी साजरी जवळून पाहिलो तर तू मला स्विच ऑफ करत आहेस.
पाजलास
हा एवढा पिसायला नको करू.
पाय मी का म्हणतो, एवढा पिसारल्यावानी नको करू.
बाई पाहिल्यावर तुम्हाला लव प्रेशर एवढा वाटे माहित नव्हता.
अरे बाई पाहिल्यावर तुझा लव प्रेशर एवढा फोर्स मध्ये वाढते असं मला नव्हता वाटलं.
तुला एक शंका विचारू का?
सोयऱ्या एक शंका विचारू का?
बोल भाटो, बोल.
तू माझ्या बायको लाईन नाही मारत ना? तू माझ्या बायकोवर लाईन तर नाही मारत ना?
का सांगलं? तुला एक शंका विचारू का?
विचार.
तू बाई पाहिला का तुला असं पावर येते का नाही?
बरोबर.
इमानदारीनं खरा खरा सांग, तू माझ्या बायको लाईन तर नाही मारस ना?
हा खरंच तुले आता चढली आहे. तुही बायको माई बहीण हो का?
अरे हो चाला, मी विसरूनच गेलो होतो का माई बायको तुही बायको म्हणून.
मी विसरून गेलो होतो.
अरे
तुझी बहीण
माई तुही बहीण माई बायको म्हणून असा हो.
मग पाहिलास का मा नेटवर्क किती फास्ट आहे.
समजेल
कट होता हा, तर दिवस रात्र चॅटिंग करत होतास आणि आता पैसे भरा लागते म्हणून नेट लागत असन. हा, आणि तू कहाचा महाबहिणीला पोसत आहेस, कहाचा महाबहिणीला पोसत आहेस? ते बिचारी त्या सुदर्शन शेठच्या घरी कामाला जाते, तेथून आणलेल्या अन्नावर तू जगत आहेस म्हणून तर खाऊ खाऊ असा फुगलायस. हा, आता जास्त बोलायला नको, पहिलं सांगून देतो.
या तू जास्त झाली आहे जरा अधिक धरशील का?
मी का म्हणतो, तुला जास्त झाली आहे थोडसा धीर धरशील का?
त्या बाईकडे अजून बरंच काही आहे.
अरे या बाईक अजून बरंच काय आहे ते तर पाहून घे.
तर काय तर दाखव ना मला, का मी डोळे झाकून आहो का?
हा मी का डोरे झाकू ना? हा
काय बाई तू या दाखव बरं, काही दाखव, काही दाखव तू
काय बघायचंय तुम्हाला? काय म्हणायचं काय तुम्हाला?
काय.
काय बघायचं आहे तुम्हाला?
हा काय बघत तुम्हाला?
हा म्हण, हा
काय हो, काय बघायचंय तुम्हाला?
जे दाखवशील ते मी पाहतो असं म्हण.
हा जे दाखवशील ते मी पाहतो.
काय?
अबे तर काही नको बोलू. बाई नाचणेवाली बाई सांग याला
हा
तुम्हाला
अहो, तुम्हाला नाच गाणं आवडतं का?
त्याला कोण?
2 दिवसापासून
अहो अहो, काय आहे हे? गेल्या 2 दिवसापासून तुम्ही अन्नाचा कणही पोटात टाकला नाहीये.
अशा स्थितीत विष घेऊन आत्महत्या करायची असेल आता.
सुमती, सुमती, अशा परिस्थितीमध्ये विष पिऊन आत्महत्या करावीशी वाटतं.
असं म्हणू नका हो तुम्ही. तुम्ही गेलात तर माझं कसं होणार?
मग काय करू सांग?
मग काय करू, काय करू सांग ना तूच.
गावात मान वरतून चालायची सोय राहिली.
गावामध्ये मान वरती करून चालायची सोय राहिली नाही. काल त्या चौकामध्ये गेलो असताना त्या
आली नपुसकांची खानदान.
आली आली नपुसकाची खानदान असे म्हणून मोठमोठ्यानं हसत होते.
प्रणय बोला ते खरे आहे का? खरे असेल का?
प्रणय बोलला ते खरं असेल का हो? माझा तर अजूनही विश्वास बसत नाहीये.
सुमती, सुमती, ही तुझी वेडी माया आहे.
त्याच्यावर प्रेमाची अतोनात उधळण होती.
त्याच्यावर प्रेमाची अतोनात उधळण करत होतीस ना, त्याचंच फळ दिलं त्यानं आपणास.
अगदी तुझी शपथ घेऊन सांगितलं, अगदी तुझी शपथ,
अगदी अगदी तुझी शपथ घेऊन सांगितलं तरी तू त्याला पाठीशीच घालत आहेस.
तरी त्याचा नकार ऐकताच त्या पोरीला विष पिऊन तडफडून तिथेच गेली.
सुमती, त्याचा नकार ऐकताच विष पिऊन त्या पोरीनं इथंच इथंच आत्महत्या केली. हे विसरलीस का तू?
मरताना किती शाप दिले असतील आपणास.
मरताना किती शाप दिले असतील आपणास याची कल्पना कर.
महत्वाचं म्हणजे आजपर्यंत ज्या वहिनीला हक्कानं काम सांगत होता
आणि महत्वाचं म्हणजे आजपर्यंत ज्या वहिनीला हक्कानं काम सांगत होतास ती वहिनी कधीचीच मेली.
ती कधीच मेली.
वहिनी, वहिनी,
कशी बोलू?
असं बोलू नकोस ग, मला खूप वेदना होतात वहिनी.
मला खूप वेदना होतात. तू दिलेल्या वेदनांपेक्षा मोठ्या नाही.
वेदना, तू दिलेल्या वेदनांपेक्षा ह्या वेदना मोठ्या नाहीत.
का असा विश्वासघात केलास आमचा?
का का असा विश्वासघात केलास तू आमचा बोल?
माझा दादा माझ्यासाठी देव आहे,
अरे अरे, माझा दादा माझ्यासाठी माझा देव आहे,
माझा सर्वस्व आहे म्हणून जगाला ओरडून सांगत होता.
माझा सर्वस्व आहे म्हणून जगाला ओरडून ओरडून सांगत होतास.
त्या तुझ्या ह्या दादाच्या पाठीत सुरा असताना
आणि त्याच तुझ्या या दादाच्या पाठीमध्ये सुरा खुपसताना तुला जराशीही दया नाही आली?
जरा दया नाही. 2 दिवसापासून डोळ्याचे अश्रू थांबत नाही त्यांचे.
अरे अरे, 2 दिवसापासून त्यांच्या डोळ्यातले अश्रू थांबत नाहीयेत
आजकाल वीस पिण्याच्या गोष्टी करतात.
आणि आता आता तर विष पिऊन मरण्याच्या गोष्टी करत होत्या.
हे दादा, दादा, तू असं काहीच करणार नाहीस, तुला माझी शपथ आहे दादा.
हे मी नाही, तू करायला होतास तू.
हे तू मला करायला होता.
आमच्या शब्दावर विश्वास ठेवून
केवळ केवळ आमच्या शब्दावर विश्वास ठेवून ती निरागस निष्पाप पोरगी इथं इथं उराशी आशा बाळगून आली होती.
तिच्या भावनांचा चुराडा केला.
तिच्या भावनांचा तू चुराडा केलास. सांगणारे काय दोष होते तिचा, काय दोष होता?
आणि हे तुझ्यामुळे घडलं.
आणि हे सगळं तुझ्यामुळे घडलंय.
आमचं सोड,
आमचं तर सोड, पण तिचं तुझ्यावरती प्रेम होतं ना?
पण तू तिच्यावर प्रेम करत होतास ना?
तिचं नाही, अशी गलत नाही करायची.
नाही, तू पण तिच्यावर प्रेम करत होतास.
तू पण तिच्यावर प्रेम केलं होतास ना, असं आहे.
आमचं सोड, पण तू सुद्धा तिच्यावरती प्रेम केलं होतंस ना?
खरं आहे, खरं आहे तुमचं.
कसाही वागलास तरी तू रक्ताचा भाऊ आहे,
हे बघ, तू कसाही वागलास तरी माझा रक्ताचा भाऊ आहेस.
हे सारं जग जाणतं.
हे सारं जग जाणतंय.
त्या घरावर तुझा अधिकार.
आणि ह्या घरावरती तुझाही तेवढाच अधिकार आहे.
पण आजची परिस्थिती बघता मला
पण आजची परिस्थिती बघता मला तर तुझं तोंडही पाहायचं नाहीये.
तेव्हा तुला जर इथं राहायचं असेल
तेव्हा तुला जर या घरात राहायचं असेल तेव्हा आम्ही हे घरच नाही तर गाव सुद्धा सोडून जायचा निर्णय घेतलाय. नाही, तशी आमची तयारी पण झालेली आहे. सुमती, बॅग घे आणि चल इथून.
चल आणि बॅग घे.
नाही महेंद्र, महेंद्र थांब थांब थांब. त्या त्या लेवलला हा डायलॉग नाही आला.
अच्छा,
जसं आतापर्यंत ज्या पद्धतीने घेतलाच नाही का, त्याचा मिनिंग नाही निघला त्याचा इथून.
हां, अच्छा, हां,
कसा आहे तो डायलॉग?
कसंही वागलास तरी तू रक्ताचा भाऊ आहे ते सांग.
हा सायलेंट बोलायचा आहे. कसाही वागलास तू तरी रक्ताचा भाऊ आहेस, नाही का?
चालेल, हां.
या घरावर तुझा पूर्ण अधिकार आहे.
पण आजची परिस्थिती बघता मला तर तोंडही पाहायचं नाही.
नाही, तो डायलॉग त्याच्यापेक्षा नाही का, त्या वाक्यापेक्षा नाही. कसाही
ते नोट कर थोडंसं.
नाही, या घरावर तुझा पूर्ण अधिकार आहे आणि तू कसाही वागलास तोंड पाहायची गरज नाही.
वागलास तरी
हा डायलॉग घेण्यापेक्षा नाही का? हो लागते.
नाही, कसंही बघलास नाही, म्हणजे आजची परिस्थिती पाहता असं आहे.
हां हां बरोबर आहे. हां, आजची परिस्थिती पाहता सायलेंटच घे, तोंडही पाहायची नाही, तोंडही पाहायची इच्छा नाही.
मला तुझं तोंडही पाहायचं.
त्यामुळे आम्ही एक निर्णय घेतला आहे. हां, का आम्ही हे घर सोडून चाललो. म्हणजे निघ जो डायलॉग आहे तो मिनिंग मगाशी मिनिंग नाही.
हा, सांग तो डायलॉग घे.
कसाही वागलास तरी तू रक्ताचा भाऊ आहेस ते सांग.
ना
तो सिरियस आणि हा सिरियस वेगळा वेगळा.
माझी शपथ आहे तुला, माझी शपथ आहे तुला.
माझी शपथ आहे तुला, तू आपला निर्णय मागे घे. हे वहिनी, वहिनी तुला माझी शपथ आहे, ही बॅग आतमध्ये नेऊन ठेव. ऐक ना वहिनी, दादा दादा वहिनीला सांग ना ती बॅग आतमध्ये नेऊन ठेव म्हणून. मी तुझा प्रणय आहे. हे वहिनी, वहिनी माझा ऐक ग, दादाला सांग ना आपला निर्णय मागे घे म्हणून. मी तुझा प्रणय आहे वहिनी, मी तुझा लाडका प्रणय आहे ग. सांग ना दादाला आपला निर्णय मागे घे म्हणून.
वर्षा वर्षा तो जेव्हा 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 विनंती करते नाही का, तो सरळ करते, तुला प्रेक्षकाकडे पाहून रडायचं साहेब.
हा
हां, म्हणजे ते काही कठोर म्हणा ना.
ऐक मग, मी तुझा लाडका प्रणय आहे, दादाला सांग ना आपला निर्णय मागे घे म्हणून. हे दादा, दादा वहिनीला सांग ना ती बॅग आतमध्ये नेऊन ठेव म्हणून. मी तुझा प्रणय आहे रे वहिनी. दादा
सुमती चल.
हवा.
नाही नाही नाही, थांबा, काही नाही करायचं.
चुकी माझ्याकडून घडली.
कसं आहे
दादा, चुकी माझ्याकडून घडली, त्याचं प्रायश्चित्त पण मीच घेणार.
इकडे इकडे दरवाजा सांगा होता.
इकडं हो तुझा घर
हा इकडं हो.
तो नाही का, माझा प्रायचित्त मी घेणार म्हणते नाही का, दोघाकडे पाहते आणि स्पीडनं आत जाते, असा घेशील.
हो दोघे. दादा,
या घरात नकोच ना.
तुला मी ह्या घरात नकोच ना? ठीक आहे, माझ्या जाण्याने तुम्ही दोघेही,
नाही नाही, काय येते काहीतरी याच्या जागा बदलतात असं सांगलो होतो मी त्या दिवशी.
ते बॅग घेऊन येते आतमधून,
हो
का वर्षा का सांगलो होतो,
तो बॅग आली.
हे दोघे इकडे राहतात, मी बॅग घेऊन जातो.
तो बॅग घ्यायला जाते नाही का, ते
मी
इकडे होते.
रडत आहे.
इथेच राहते.
हा इकडे. हा
महेंद्र थांब थांब थांब, आधीच नको, ते रडत आहे तर तू तिच्याकडे जातेस आणि तिच्या म्हणजे डोक्यावरून सांत्वन करतेस नाही का, ते खूप रडत आहे, तू मुलासारखं मानलं राहते त्याला, त्याच्यामुळे तू येतेस, म्हणून तू त्या बाजूने येते, असा आहे.
हा, हे इकडे येतात.
नाही नाही थांब ना, त्याला तू अंदर
नाही,
नाही, मी
गेलास तू.
तू गेलास ना आतमध्ये,
घेतो दायला घेऊन जातो नंतर.
हा जा, हा जा, पहिले जा,
जा जा ना, तू अंदर जा ना.
जा ना, जा ना.
ऐक सुमती, तिच्या शेवाच्या पदरान पुसतो ना,
दादा, तुला मी ह्या घरात नकोच ना? ठीक आहे, माझ्या जाण्याने तुम्ही दोघेही सुखी होत असाल तर माझ्या देहाच्या पायघड्या पण तुमच्या,
वाटेवर
माझ्या देहाच्या पायघड्या पण,
तुमच्या वाटेवर घालायला तयार आहे.
माझ्या जाण्याने तुम्ही दोघेही सुखी होत असाल तर माझ्या देहाच्या पायघड्या पण तुमच्या वाटेवर घालायला मी तयार आहे.
केवळ तुझी इच्छा खातर मी घर सोडून जातो.
केवळ तुझ्या इच्छेखातर, तुझ्या इच्छेखातर मी हे घर सोडून जात आहे. आणखी काहीच नेत नाही, काहीच नेत नाही. फक्त माझं देवघर सुन राहू नये म्हणून माझ्या देवांचा, तुम्हा दोघांचा फोटो नेत आहे. दादा, नेऊ ना फोटो?
त्याची काही गरज नाहीये,
ठेवतो कुठे इथंच.
तो हिसकते.
हा
त्याची काहीच गरज नाहीये. हा फोटो इथंच राहू दे.
आधी घाव करायची, आता मला
आधी घाव करायचे आणि नंतर मलमपट्टी लावायची.
ठीक आहे,
वहिनी, मी तुला आईच मानली.
वहिनी,
तुला आईच मानली.
मी तुला आई मानली आणि मानतच राहीन, कारण जेव्हापासून मला समजायला लागलं तेव्हापासून माझ्या आईच्या जागी मला तूच दिसलीस. मी कुठेही असेन, हा फोटो सोबत नसला तरी तुम्हा दोघांची मूर्ती सदैव माझ्या हृदयात कायम असेल. जातोय वहिनी, काळजी घे माझ्या दादाची. जातोय. हा इकडे दादाकडे कसं जाऊ मी आता? आता इकडे पाहिजे.
तो प्रश्न आहे ना.
नाही दादा, तिकडे नाही पाहिजे, तिकडेच पाहिजे. पण तू तेवढा नको जवळ जाऊ नाही का, त्याला मधात महिन्यात जागा ठेव.
मागच.